बहुजनांना न्याय व हक्क मिळवून देण्यासाठी सामाजिक एक लढा, बहुजन माझा. कल्याणमध्ये बांधकाम कामगारांचा तीव्र आंदोलनाचा इशारा. कामगारांच्या हक्कासाठी बहुजन असंघटित कामगार संघटना आक्रमक. कल्याण येथील सहाय्यक कामगार आयुक्त कार्यालयाच्या कामकाजातील सातत्यपूर्ण अडथळे, नाका पुस्तिका वितरणातील प्रचंड विलंब, कामगारांच्या नोंदणी व नूतनीकरणाच्या प्रक्रियेत होणारी अडचण तसेच कामगारांशी होत असलेल्या कथित गैरवर्तनाच्या निषेधार्थ बहुजन असंघटित कामगार संघटना महाराष्ट्र राज्य आक्रमक झाली आहे. संघटनेचे मुंबई प्रदेश अध्यक्ष माननीय दीपक वाघ यांनी संबंधित कार्यालयाला सविस्तर निवेदन देत तीव्र नाराजी व्यक्त केली. शेकडो कामगारांच्या तक्रारीचा आधार घेत त्यांनी प्रशासनातील निष्काळजीपणा उघड केला असून तात्काळ सुधारणा न झाल्यास अठ्ठावीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी सहाय्यक कामगार आयुक्त कार्यालय, कल्याण येथे तीव्र आंदोलन करण्यात येणार असल्याची अधिकृत घोषणा केली आहे. कामगारांच्या प्रमुख तक्रारी: नाकापुस्तिका मिळण्यात प्रचंड विलंब, वारंवार तारखा बदलण्याचे प्रकार, नोंदणी, नूतनीकरण व पडताळणी प्रक्रियेत अनावश्यक अडथळे, मंडळाला विचारतो म्हणून अर्ज प्रलंबित ठेवणे, अधिकारी व कर्मचाऱ्यांकडून कामगारांशी उद्धट व अवमानकारक वागणूक, प्रतिनिधींना धमक्या देण्याच्या तक्रारी, कल्याणकारी योजनांपासून कामगार वंचित राहणे. संघटनेच्या ठोस मागण्या: नाका पुस्तिका तात्काळ आणि पारदर्शकपणे वाटप करावे, प्रलंबित अर्जाची त्वरित तपासणी करून निर्णय द्यावा, कामगार प्रतिनिधींशी होणारी गैरवर्तणूक थांबवावी, दोषी कर्मचाऱ्यांवर शिस्तभंगाची कारवाई करावी, कार्यालयाचा कारभार संविधानपर व कामगार हिताचा चालेल याची लेखी हमी द्यावी. आंदोलनाची अधिकृत घोषणा. दिनांक शुक्रवार अठ्ठावीस अकरा दोन हजार पंचवीस. स्थळ: सहाय्यक कामगार आयुक्त कार्यालय, कल्याण. संघटनेने स्पष्ट केले आहे की या आंदोलनातून निर्माण होणाऱ्या परिस्थितीस संबंधित कार्यालय व अधिकारी जबाबदार असतील. माहितीची प्रत पाठवण्यात आलेले मान्यवर: मुख्यमंत्री, गृहमंत्री, कामगार मंत्री, प्रधान सचिव, कामगार आयुक्त, बांधकाम कामगार मंडळाचे सचिव, अपर कामगार आयुक्त, जिल्हाधिकारी आणि जिल्हा पोलीस प्रमुख अशा सर्व महत्त्वाच्या प्रशासकीय अधिकारी व विभागांना या निवेदनाची अधिकृत प्रत देण्यात आली आहे. कामगारांच्या हक्कासाठी उभारलेले हे आंदोलन कल्याण परिसरात मोठी चर्चा निर्माण करत असून प्रशासन कोणते पाऊल पाऊल उचलते याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. बहुजन माझा चॅनलला क्लिक करून बेल आयकॉन दाबून सबस्क्राईब करा आणि अपडेट रहा.